तर हाय, गुड इव्हनिंग मित्रांनो. आता वाजले सग संध्याकाळचे सव्वा पाच. शाळा सुटली, शाळेतून आल्यात पोरी बघा आता. दोघे पण कशा बसल्यात बघा इथं. दोघे शाळेतनं आल्यात आताच. सौम्या, काय आणलं का शाळेत ना तू?
भात.
शाळेतलं भात कसला आहे बघू.
हा.
छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे? पोटात.
हा.
<laughs> बघा शाळेतला भात आणलाय पोरींनी आता. शाळेत खाल्ला का?
हा.
बर, तुझं काय चाललंय ग?
चहा बनवायचं काम चाललंय माझं.
चहा बनवते वय.
हम्म.
बर. श्रावू, तुझं काय चाललंय बाळा? काय चाललंय तुझं सांग. शाळेत काय शिकवलं तुला आज?
आंघोळ
सांग, शाळेत काय शिकवलं तुला? सांग बरं, काय शिकवलं सांग ना. हां,
काय नाही शिकवलं.
काय माहिती? ही काय करते का तू ही?
शाबूस तांदूळ घालते भिजायला.
अरे वा, उपास असतोय.
हम्म.
बघू शाबू. बर, पांढरा शिपट आहे बाबा. उद्या उपास आहे काय?
हा.
बर, शुक्रवार धरते होय तू?
हा.
बर बर बर. चहा उकाळला का नाही अजून?
नाही उकळला अजून.
पोरींना चहा प्यायचा नसतो तुम्ही काय का प्यायचा आहे?
नाही.
लहान लेकरांनी चहा प्यायचा नसतो. चहा प्यायची सवय चांगली नसते. म्हाताऱ्या माणसांनी चहा प्यायचा नाही.
हा.
काय बरं का श्रावू, तू पिणार का चहा? पिणार का सांग. हा, नाही म्हणते श्राव तर तोंडाने सांग बरं.
नाही.
मित्रांनो म्हणा मी चहा पित नाही. सांग सांग की मित्रांनो म्हणा मी चहा पित नाही बरं. ते फॉर्म भरला का नाही का तो?
भरला की, आजच भरून आले.
आजच भरला का?
हम्म.
बर बर बर. काय काय कागदपत्र लागली त्याला?
आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स आणि पासबुकची झेरॉक्स बँकेच्या.
हां, कसली बँकेच्या का?
हम्म.
बर.
तीनच कागदपत्र लागल्यात. म्हणजे जे जर रेशन कार्ड पिवळ्या कलरचं आहे ना, त्याला हे तीनच कागदपत्र लागतात.
फोटो लागतो ना?
हा, एक फोटो एक दिलाय. आणि नारंगी कलरचं रेशन कार्ड आहे त्याला पण हे तीनच कागदपत्र आणि एक फोटो.
फोटो एक लागतोय का? बरं. हां, बर,
आणि ज्याला रेशन कार्ड नाही ना, मग त्याला लय कागदपत्र आहेत.
असं आहे का?
हम्म.
बरं बरं बरं.
म्हणजे पुरावा, ठोस पुरावा द्यायचा आहे ना.
हां हां हां. आणि किती रुपये भेटणार मग
पंधराशे रुपये.
महिन्याला?
हा.
बरं, चांगलं आहे की बाबा मग. बारे वा, सरकार चांगली सोय करतोय बायांची.
मग घरी बसलेल्या बाया असल्या त्या बी आता कमवायला चालू होणार आता.
आणि आम्ही काय सरकारचं कुत्रं मारलंय का?
<laughs> असं म्हणजे नाही का, काय बाया असतात ना घरीच बसून आहे बाया, घरीच बसून येतं. म्हणजे उदाहरण मीच, मी घरीच बसून असते का नाही, कसं काय ना दीड हजार महिना येईन का नाही आता बघा.
हां येईल येईल येईल.
मग
ती जाईन लिपस्टिकला कशाला कशाला
मग तसंच असतं ना, तुमच्या खिशातले पैसे वाचतील का नाही लिपस्टिक लावायला, फाउंडेशन लावायला, आयलायनर लावायला, तुमच्या खिशातले पैसे वाचतील का नाही?
मिसरी लावायला.
हम्म. काय काय लावत असते ना बाय मिश्रा, त्यांना आवडत असते, मला नाही आवडत मिश्रा.
बर चला जाऊ द्या मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ए श्राव इकडे चल, बाय बाय कराय चल, बाय बाय कर, बाय बाय कर.
दारूचा मूड असल्यावर लय बोलते ती, असं नाही बोलत.